की दोनशे लिटर तरी दूध पर डेला पाहिजे.
वीस गुंठ जमीन खरेदी घेतली. त्याच्यानंतर आम्ही तिथं घर आणि गोठा बांधला आणि तिथं दूध व्यवसाय सुरू केला.
नव्वद टक्के गाई मी स्वतः तयार केलेल्या आहेत आणि टोटल सगळे वीस प्लस गायी आहेत. नमस्कार, माझे नाव आनंदा धोंडीबा अंबिके, राहणार महाजेरी, तालुका फलटण, जिल्हा Satara.
माझे नाव नंदा आनंदा अंबिके, माजेरी, तालुका फलटण, जिल्हा Satara.
मी दूध व्यवसाय करतो. माझा व्यवसाय दोन हजार सोळापासून चालू आहे. मी फलटण येथे काम करत होतो. काम करत असताना माझ्याबरोबर असणारे पार्टनर हे दूध व्यवसाय करत होते. त्यांचं ऐंशी लिटर दूध घालून ते कामावर येत होते. आम्हाला असं वाटलं की काम करत दूध व्यवसाय करावा. तेव्हापासून आम्ही या क्षेत्रात उतरलो. पहिले आम्ही काम करत असताना थोडे चाळीस पन्नास लिटर दूध घालायचो. तर त्याच्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की दोनशे लिटर तरी दूध पर डेला पाहिजे.
मी सकाळी उठल्यानंतर मोकळं वट असलं तर पहिले आम्ही गुरं बांधतो आणि जर मोकळे नसले तर आता पावसामुळे बंद दिसते, त्या सकाळी उठलं की पहिलं शेण काढते. शेण काढलं की दारा चालू करते. मग ती दारा संपतपर्यंत गोठ्यातच असते, दारा संपतपर्यंत.
पहिलं मुरघास, नंतर घास, सगळं चारा टाकून त्याच्यावर पशुखाद्य टाकतो. आपल्याकडं एकूण सव्वीस जनावरे आहेत. सगळी एच एफ क्वालिटीचे आहेत. चाऱ्यामध्ये पन्नास टक्के मुरघास, एक पाच किलो सुका चारा आणि पन्नास टक्के हिरवा चारा.
पशुखाद्यामध्ये हिंदुस्तान फीड्सचं दूधवाल्या गायांसाठी हिरा वापरतो आणि गाभण गायांना हिप्पर वापरतो आणि लावायच्या आधीच्या कालवडींना ग्रोवर असतं आणि जन्मल्यानंतरच्या कालवडांना गोवत्स असतं असं, आणि त्यांच्या ते प्रमाणानुसार टाकतो त्यांना.
हिंदुस्तान फीडचं पशुखाद्य वापरल्यामुळे गाईच्या दुधामध्ये बऱ्यापैकी वाढ झाली आणि तब्येतीत सुधारणा चांगली झालेली आहे आणि गाई गाभण राहण्याचं प्रमाण चांगलं आहे. कालवडी वगैरे व्यवस्थित वेळेवर गाभण राहतात आणि दूध भरपूर क्षमतेने देतात. मुरघास वापरल्यामुळे जनावरांच्या दुधामध्ये भरपूर वाढ होते आणि महत्त्वाचं म्हणजे गोठ्यातले कामगारांची संख्या कमी होऊन
एकतर नवीन नवीन ह्या गावात आलेलं कोण आम्हाला ओळखायचं नाही. मग दूध व्यवसाय सुरू केल्यानंतर दुधात वाढ झाली तर आमच्या कूलरवर आमचा पहिला नंबर येतो. तीन वर्ष लागोपाठ पहिला नंबर आल्यामुळे सगळे लोक आम्हाला जास्त ओळखायला लागले. चांगली ओळख पण झाली. आता ज्याला वाटेल ती गोठा बघायला आवर्जून येतं. चांगलं कौतुक पण करतात, बरं आनंद वाटतं, चांगलं वाटतं.
सुरुवातीला आधी मुक्त गोठा केला. मुक्त गोठ्यात कसं चारा खाल्यानंतर गाई मोकळ्या सोडून द्यायचं, ती पाहिजे तेव्हा पाणी पित होत्यात, बरोबर आहे. मग नंतर पावसाळ्यात पाऊस आला की ते शेण साठलेल्या तुडवून चिखल व्हायचा लय, ते चाऱ्याचा लय नाश होत होता. मग आम्ही बंदिस्त गोठा निमा केला. मग बंदिस्त गोठ्यात पावसाळ्यात बांधूनच असतात, मग त्यासाठी सोडायचं बांधायचं ही व्याप होणार. मग दावण बनवतानाच पाण्याची भांडी बसवली, त्याला बॉल सिस्टीम केलंय. आता जेव्हा पाहिजे तेव्हा ते किती पण पाणी पिऊ शकतात, सोडून पाणी पाजायची काही गरज नाही. एकदा चारा टाकला की दिवसभर ती किती खाणार, पाणी पिणार, बसणार, त्यांचं आपलं व्यवस्थित हे चालू आहे. आपल्याला त्रास कमी आहे. फक्त शेण उचलायचं लागतंय. मुक्त गोठ्यात शेण उचलायला लागत नाही आणि बंदिस्त गोठ्यात शेण उचलायला लागतंय. दूध बाकी फरक काहीच नाही, पण मुक्त गोठा पाणी बंदिस्त पण हे दोन्ही पाहिजे. म्हणजे जनावरांचा व्यायाम पण होतो. उन्हाळ्यात ती मनसोक्त बसतात, पावसाळ्यात त्यांना पण त्रास नाही, आपल्याला पण त्रास नाही. त्यासाठी ही असं पाणी सिस्टीमचं भारी आहे. तसं
आज आपल्या गोठ्यावर जवळपास नव्वद टक्के गायी मी स्वतः तयार केलेल्या आहेत आणि टोटल सगळे वीस प्लस गायी आहेत. आणि याच्या पुढे शेतकऱ्यांनी सुद्धा सिमेस हे चांगल्या प्रतीचं सिमेस भरून घरच्या गोठ्यावर कालवडी तयार केल्या पाहिजेत. त्याच्यातून कसं होतं, कालवड त्या गायचा आणि कालवडीचा आपल्याला अंदाज बी येतो आणि आपण ती गाय व्यवस्थितपणे सांभाळू शकतो. आणि आजारी पडायचं प्रमाण आपण बनवलेल्या गायमध्ये भरपूर कमी प्रमाणात असतं आणि दूध बी भरपूर देतात कालवडी.
आम्ही सुरुवात घे करताना गाय घ्यायच्या कशा काय कळत पण नव्हतं आणि आम्हाला गाय पालनातलं काय माहिती पण नव्हतं. पण आमच्या पाहुण्यांकडून आम्हाला सगळी माहिती भेटली. आमचे पाहुणे अनिल दादा सुकापशे पिंपरजमध्ये राहतात ते. पण त्यांना आम्हाला कधी अडचण वाटली की घरी येऊन सगळी माहिती सांगतात आणि गोट्यात कधी काय वाट कमी असेल तरी सांगणार दुरुस्ती करायला. आता हे नियोजन सगळं त्यांच्या माहितीनेच केलेलं आहे गोट्याचं. त्यामुळं आम्ही नवीन असल्यामुळं आम्हाला गाय पालनातलं गोठा कसा काही माहीत नसतं, पण सगळं पाहुण्यांनी मार्गदर्शन केल्यामुळं आम्ही इथपर्यंत पोचलोय. सगळं त्यांचं मार्गदर्शन जास्त आहे.
तरुणांनी प्रत्येक गाय वीस प्लस घेतली पाहिजे महत्त्वाचं, आणि कालवडी घरी तयार केल्या पाहिजेत आणि व्यवस्थित नियोजन करून हे धंदा केला पाहिजे.
आता आमच्याकडं बाईपच्या याच्या जातीची सगळ्या गायी आहेत, तर त्या वीस प्लस चालतात. तर त्यांच्यापासून आम्ही कालवडी तयार करायचं म्हणलं तर आता डॉक्टरांचा सल्ला घेऊन डॉक्टरांकडून चांगलं शॉर्टेड, डेन्मार्क, ए बी एस अशी जर्मन तसे चांगली चांगली जे सिमेस येतात ते डॉक्टर सांगतातच आम्हाला. मग डॉक्टरांच्या ह्यानी आपलं जे चांगलं वाटेल सिमेस ते आत्ताच चालूमध्ये गायांना भरल्यात ती. मग त्याच्यानंतर आपल्याला वीस प्लस आत्ता आहे तर पुढचे तीस प्लस कशी गाय होईल ह्याच्या मार्गदर्शन आम्ही भविष्यात तोच विचार करतोय पुढं.
धन्यवाद.